बोल गाव गाव सारा बोल गाव गाव, बोल गाव गाव सारा बोल गाव. भिमाईचं बाळ त्यांचं नाव भीमराव, भिमाईचं बाळ त्यांचं नाव भीमराव. क्रांतीचा उद्गाता भीम, क्रांतीचा उद्गाता, क्रांतीचा उद्गाता भीम, क्रांतीचा उद्गाता. तोच एक शोभलाय दलितांचा नेता, तोच एक शोभलाय दलितांचा नेता. पाडला प्रभाव त्यानं पाडला प्रभाव, पाडला प्रभाव त्यानं पाडला प्रभाव. भिमाईचं बाळ त्यांचं नाव भीमराव, भिमाईचं बाळ त्यांचं नाव भीमराव, भिमाईचं बाळ त्यांचं नाव भीमराव. धन्यवाद. जय भीम. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा the Rajasthan film production.